स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहराला स्वच्छ मुबलक पाणी मिळावं यासाठी आज मुंबई इथं मंत्रालयात बैठक झाली. यामध्ये सुळकूड योजनेचा विरोध पाहता या योजनेला पूर्णविराम मिळालाय. पूर्ण अभ्यास करून नवीन योजना करून शहराला पाणी दिलं जाईल असा बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलाय. इचलकरंजी शहराला स्वच्छ मुबलक पाणी मिळावं यासाठी मुंबई इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. यापूर्वी वारणा योजनेला निधी मंजूर केला होता, त्यावेळी वारणा काठावरच्या शेतकऱ्यांनी याला विरोध केला होता, त्यामुळं ही योजना रद्द करण्यात आली. पुन्हा सुळकूड योजना मंजूर करण्यात आली होती, याला सुद्धा दूधगंगा काठावरच्या शेतकऱ्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी विरोध दर्शवला होता. त्यामुळे या दोन्ही योजनांना मोठ्या प्रमाणात विरोध प्रतिरोध करण्यात आला होता आणि मोठ्या प्रमाणात आंदोलनही झाली होती. याच अनुषंगानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज बैठक पार पडली. यात शहराला स्वच्छ मुबलक पाणी देण्यासाठी खासदार, आमदार, अधिकारी, मंत्री या बैठकीला उपस्थित होते. इचलकरंजी शहराला पाणी देण्यासाठी सर्वत्र विचार करून नवीन योजना मंजूर करताना दोन्हीकडचा विचार घेऊनच योजना मंजूर केली जाईल. येणाऱ्या काळात कुणालाही अडचणीत न आणता योजना मंजूर केली जाईल आणि एक नवीन समिती स्थापन करून अभ्यासपूर्वक योजना आखली जाईल. योजना मंजूर झाल्यानंतर एका वर्षाच्या आत शहराला स्वच्छ आणि मुबलक पाणी कसं देता येईल याचा विचार केला जाईल. या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमदार राहुल आवाडे, खासदार धैर्यशील माने, जिल्हाधिकारी, आजी माजी आमदार व्हिडिओ कॉलद्वारे उपस्थित होते.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या माध्यमातून इचलकरंजी पूर्वी नगरपालिका असताना दोन हजार वीस साली सुळकूड योजना ही मंजूर झाली होती आणि त्याची निविदासुद्धा प्रसिद्ध झाली होती. तथापि गेल्या पाच वर्षामध्ये त्याच्या ज्या पद्धतीनं अंमलबजावणी होणं आवश्यक होतं ते कागल आणि कागल परिसरातील नदीकाठावरच्या लोकांच्यामुळं ती योजना अंमलात येऊ शकली नाही, हे वास्तव आहे. या सगळ्या विषयामध्ये परवाच झालेल्या अधिवेशनामध्ये इचलकरंजीच्या विद्यमान आमदारांनी त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला आणि मुख्यमंत्र्यांनी त्याची बैठक लावतो म्हणून सांगितलं. त्याच्यापूर्वीची पार्श्वभूमी आपण जर लक्षात घेतली तर डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील जलसंपदा मंत्री महाराष्ट्र शासन यांनी कोल्हापूरमध्ये घेतलेल्या बैठकीमध्ये या योजनेला अंशतः पूर्णविराम देण्याचं काम त्या बैठकीमध्ये झालेलं होतं. आणि आज मुख्यमंत्र्यांनी बोलवलेल्या बैठकीमध्ये या योजनेला पूर्णपणे पूर्णविराम देण्याचं काम माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ आजच्या बैठकीमध्ये केवळ सुळकूड योजना होणार नाही हे मुख्यमंत्र्यांच्या तोंडातनं संपूर्ण महाराष्ट्राला, इचलकरंजी आणि परिसराला सांगण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. नवीन पर्याय कधी येईल, कोणता येईल, त्याची व्यवहार्यता काय, या साऱ्या गोष्टी ती योजना आल्यानंतर पुढं तपासून पाहाव्या लागतील. तथापि दोन हजार बारापासून इचलकरंजीसाठी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा प्रलंबित आहे. याच्यावर अंदाजे साडेचार ते पाच कोटी रुपये खर्च झाले. दोन हजार चौदाची विधानसभा आणि लोकसभेची निवडणूक, दोन हजार एकोणीसची विधानसभा आणि लोकसभेची निवडणूक आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका ह्या इचलकरंजी शहराच्या पाणी प्रश्नावर लढवल्या गेल्या. आणि माजी आमदार या ठिकाणचे ते तर सांगत होते की पाणी, सुळकूडचं पाणी हे मीच आणणार, आता माझं सरकार आहे, छाती बडवून घेऊन सांगत होते. तथापि ही योजना एकाही खासदार आणि आमदाराला या ठिकाणी पूर्ण करता आली नाही. त्यांनी इचलकरंजीच्या जनतेची घोर फसवणूक केलेली आहे आणि इचलकरंजीच्या पाणी प्रश्न हा आमचा प्राधान्यक्रमाचा पाणी प्रश्न पा प्रश्न नाही आहे. अनेक इतर बाकीचे जे छोटे मोठे प्रश्न आहेत त्यात लक्ष घालू, पण पिण्याच्या पाण्याकडे आम्ही लक्ष देणार नाही. ते पाणी मुबलक स्वरूपात आहे, आहे तीच योजना आमची परत बळकट करा, अशा पद्धतीनं काही लोकांचा व्यवहार त्या ठिकाणी दिसून येतो. त्यामुळं मला हा सगळा इचलकरंजीचा चिंतेचा विषय वाटतो. म्हणजे ज्या सत्तेपुढं लाचार होणाऱ्या माणसांच्या हातामध्ये जर लोकप्रतिनिधित्व आलं, सत्ता त्यांच्या हातामध्ये जर दिली तर काय होतंय याचा प्रत्यय आज या ठिकाणी आलेला आहे असं म्हटलं तर वा वावगं होणार नाही. मी शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं जाहीरपणानं खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार प्रकाश आवाडे, विद्यमान आमदार राहुल आवाडे या सगळ्यांचा जाहीरपणानं मी या ठिकाणी निषेध करतो. आणि ही सगळी मंडळी कागलच्या नेतृत्वापुढं मान झुकून खाली राहिली, त्यांच्यापुढं यांना एकही ब्रशब्द काढता आला नाही. हे वास्तव आज आपण इचलकरंजीकरांनी स्वीकारलं पाहिजे. त्यामुळे इचलकरंजीला स्वाभिमाना स्वाभिमानी नेतृत्वाची गरज आहे. इचलकरंजीला स्वतःच्या ताट मानेनं स्वतःचे प्रश्न इचलकरंजीचे सोडवणाऱ्या नेतृत्वाची गरज आहे. हे एकदा जनतेनं हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे.
इचलकरंजी शहरातील नागरिक पाण्यासाठी तहानलेले असताना अजून किती दिवस वाट बघावी लागणार आहे? एकोणीसशे शहाऐंशीपासून कैलासवासी कॉम्रेड के एल मलाबदे यांनी दूरदृष्टी ठेवून काळंबावाडीचा गैबीचा प्रस्ताव ठेवलेला होता. त्यावेळेला काही राजकर्त्यांनी सुद्धा आणि राज्य सरकारने त्याला विरोध केलेला होता. वाढती लोकसंख्या गृहीत धरून दोन हजार बाराला सुद्धा माजी आमदारांनी वारणा योजनेचा प्रस्ताव आणला, त्यालाही मंजुरी मिळालेली असताना सुद्धा तेही योजना फेल गेलेली आहे. असं असताना इचलकरंजी तहान कवा भागणार? या शहरातल्या सगळ्या नागरिकांना एकत्र घेऊन सुळकूड पाणी कृती समितीच्या माध्यमातून या शहरातल्या अनेक मोर्चा आंदोलनं आम्ही काढण्यात आलेली होती. परंतु त्यामध्ये सुळकूड पाण्याची योजनेची योजना मंजूर असताना, त्याचा डी पी आर मंजूर असताना, एकशे साठ कोटी मंजूर असताना या योजना बंद करणं म्हणजे इचलकरंजी शहरातल्या नागरिकांच्या तहानलेल्या असताना सुद्धा त्याची तहान न भागवता स्वतःची तुबडी आणि कातडी वाचवण्यासाठी काही लोकप्रतिनिधी आणि आमदारांनी केलेले आहे. परवाच्या विधानसभेमध्ये मीच इचलकरंजी शहराला पाणी आणणार अशी भीष्म प्रतिज्ञा काही माजी आमदारांनी केलेली होती. गोलमेज परिषदासारख्या नाट्यगृहामध्ये त्यांनी मोठ्या महिलांच्या सभेमध्ये त्यांनी वक्तृत्व केलेलं होतं. हे सगळं असताना इचलकरंजीतल्या आमदारांनी असेल किंवा खासदारांनी असेल, या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नावर आमचं सरकार सत्तेवर आल्यावर इचलकरंजी शहरातल्या नागरिकांची तहान भागवली जाणार आणि ती सुळकूड पाणी योजना अंमलात आणणार अशी वल्गना करून नागरिकांची मतं घेऊन सत्ता काबीज करण्याचं काम या आमदार खासदारांनी केलेलं आहे. या आमदारांनी सुद्धा त्यांचे माजी आमदार सन्माननीय आमदार साहेबांनी सांगितलं होतं की या शहराची तहान भागवण्यासाठी कोणत्याही परिस्थितीमध्ये मी पाणी योजना आणणार, पण ती योजना आता बंद व्हायला लागलेली आहे. त्यांचे सुपुत्र आता जे काही विद्यमान आमदार आहेत त्यांनी पाण्याच्या प्रश्नावर मतं मागून जनतेची दिशाभूल केलेली आहे आणि अशा दिशाभूल करणाऱ्या आमदारांनी त्यांची नैतिक जबाबदारी धरून या आमदारकीचा राजीनामा त्यांनी द्यायला पाहिजे. तसंच खासदारांनी सुद्धा जनतेची दिशाभूल केलेली आहे. त्यांनी कोणतेही म्हणजे ज्या टायमाला कागलचे आमदार या पाण्याच्या प्रश्नावर वक्त बेताल वक्तव्य केलेले होती त्या टायमाला त्यांनी बघायची भूमिका घेतली. अशा आमदार खासदारांचं आपल्याला जाहीर निषेध तर केलाच पाहिजे आणि खासदारांनी सुद्धा नैतिक जबाबदारी समजून खासदारकीचा राजीनामा दिला पाहिजे. आणि भविष्यात या आमदार खासदारांना ही जनता कदापि माफ करणार नाही. याच्या विरोधामध्ये आम्ही भविष्यामध्ये सुळकूड पाणी कृती समितीची एक बैठक घेऊन एक व्यूहरचना करून या आमदार खासदारांच्या विरोधामध्ये आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आणि कृती समितीच्या वतीनं या आमदार आणि खासदाराचा आम्ही जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो.